नमस्कार मित्रांनो, माझ्या youtube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी प्रलय पाटील तुमचं स्वागत करतो youtube चॅनलमध्ये. तर आज पुन्हा आपण घरीच आहोत. तर घरात आज मम्मीने आज चिंबोऱ्या आणल्यात, चिंबोऱ्या बनवायचा प्लॅन केला आहे. तर आज मम्मीच्या चिंबोऱ्या कशा बनवते चिंबोऱ्या त्या पण दाखवतो. जाम भारी बनवतो, मला तर जाम आवडतं चिंबोऱ्या. तर माझ्यासोबतच राहा असेच आणि तुम्हाला आम्ही दाखवतो मम्मी चिंबोऱ्या कशा बनवतात. आता सध्या तरी मम्मीने आपल्याला टिफिन डिलिव्हरी करायचा काम दिलेलं आहे, तर तो टिफिन डिलिव्हरी करून येऊ. मग नंतर आपण मम्मी चिंबोऱ्या कशा बनवते ते बघूया. आता सध्या तिच्यात साफसफाई चालू आहे किचनमध्ये, गाणी बिणी लावून फुल चाललं तिची. चला मग सोबतच राहा.
माझ्या दिवसाची धर्म अशीच होते.
आणि काय बनवलं जेवायला?
कोलबीचा काळून.
हो, बाबा जेवायला बसलेत.
हम्म.
तुम्ही कुठे शाळेत?
हम्म.
हा
हम्म.
ती बहिरी आहे.
चालेल चल. निधूला काय आला?
मग तेच ती बहिरी आहे म्हणून तर बोलले ती बहिरी.
हा निधू, निधू रागवलं वाटतं.
तुला आरशान केस गुंडाळा पाहिजे.
मग दे ना, एवढा मोठा आरसा आहे तिथं.
ब्लॉग बनवत आहे.
चला येतो मी. तर आपण डबेने द्यायला निघालोय. तर एक इथे गॅरेजवाला आहे, त्यांना एक डबा द्यायचा आहे, त्यांना डबा देऊ, भेटूया. काय दिवसभर हीच कामं असतात मला सध्या तरी. एक टिफिन द्यायला चालू. तर एक टिफिन दिला आपण, अजून दोन आहेत, दोन देऊया. आपण पोहोचलो शिरवणे मच्छी मार्केटमध्ये. फायनली आपले डबे देऊन झालेले आहेत. तर आपण आलो घराजवळ, गाडी लावूया. बाबा मम्मीने चिंबोऱ्या आणल्यात.
जिवंत आहे.
जिवंत आहेत का? वा.
चिंबोऱ्या आणल्या, जिवंत आहेत. आता मी साफ करून
माझं आहे का याच्यात?
आहे. हे बघा माझी हे मोठं असलं ना पाटी, चिंबोरा घेताले बघून घ्यायची. मादी पाहिजे असलं तर हे असं असतं मोठं पाटी. आणि साफ करायचं, साफ करते बरोबर, चांगल्या साफ करून घ्यायच्या. हे बघा ही मांदी होती. आता ह्याच्यात नर, हा बघा हा नर, हा छोटा छोटा हे असतं ना पाटी, त्याला नर, तो नर असतो. चिंबोऱ्या घेता वेळेस बघून घ्यायचा, नाही तर मग कोलनी फसवतात, मांदे आहेत सांगून नर देतात. पैसे घ्यायचे तेवढे घेतात बरोबर.
<laughs>
हा, म्हणून नीट बघून घ्यायचं. आणि हे दाबाचं, हे जर कडक असलं तर चिंबोरी ओके. हे बघा हे नरम असलं तर चिंबोरी पोकल आहे समजायचं. हे बघा ही भरलेली नाही.
पोकळ आहे का?
आणि हा बघा हा कडक आहे नर, हा भरलेला आहे. हा बघा असा दाबाचा आहे, ही साईड दाबून घ्यायची चिंबोऱ्या घेताना आणि हे बघून घ्यायचं. हे बघा ही पण मांदी आहे,
ही तरी भरलंय का?
हा ही भरलेली आहे. ही बघा ही कडक आहे.
ही मला दे, आणि बारकी आहे. अशा रीतीने तुम्ही पण साफ करा.
असं व्यवस्थित साफ करून घ्यायचं या चिंबोऱ्या स्वच्छ. ही मांदी आहे. हे बघा इथं पाटी मोठा असतं, हे चपटा असतं मोठा, ते बघून घ्यायचं बरोबर. मग साफ करताना काढून टाकायचा, त्याच्यात घाण असतं. हे पण काढून टाकायचं. हे बघा हे मांदी आहे, भरलेली आहे, कडक आहे. हे पण मांदीच आहे.
सगळ्या माझ्याच.
आज कोलनी ओळखीची होती ना, ते मांद्यात दिल्यात सगळ्या, एकच नर दिलाय. आज प्रलयचं नशीब चांगले आहेत, खायला चांगला भेटेल त्याला. आणि मस्त तांदळाची भाकरी, चिंबोऱ्या, मस्त जेवेल आणि मस्त झोपेल. आता.
चिंबोऱ्या धुतल्यात मम्मीने, स्वच्छ केल्यात.
आता त्याच्यात फोडणीची तयारी. 4 कांदे घेतले छोटे, 2 टोमॅटो घेतले, लसूण घेतल्या 7-8 पाकळ्या आणि कैरी आंबा घेतलाय आणि हे वाटण केलेलं आहे खोबऱ्याचा, त्याच्यात सर्व टाकलाय, अद्रक, लसूण, खोबरा, कोथिंबीर, मिरची, त्याचं वाटण केलंय. तर कांदा कापून फोडणीला द्यायचा आहे. कांदा, लसूण, टोमॅटो फोडणीला दिलाय. तर त्याच्यावरती हळद अर्धा चमच, तिखट मसाला, कलरसाठी हा थोडा घरी बनवलेला मसाला आहे, हा तिखट मसाला 2 चमचे. जरासा झणझणीत केला ना तर मग चांगली चव लागते. मच्छीचा किंवा चिंबोऱ्याचा कालवण झणझणीत करायचा, तिखट थोडा करायचा.
थोडा मीठ टाकलं असं.
हा, तो फोडणीला एकजीव करून घ्यायचं आणि मग त्याच्यात चिंबोऱ्या टाकायच्या.
डायरेक्ट चिंबोऱ्या
त्याच्यात 2 ग्लास पाणी, म्हणजे रस पाहिजे ना आपल्याला जेवायला.
2 ग्लास बस झाला, आटल ना पाणी,
बरोबर.
बस एवढाच.
2 ग्लास पाणी आणि मग थोड्या वेळात वाटण आणि कैरी टाकणार आहे. सध्या शिजू दे वाफेवर,
असं उघडात ठेवशील.
नाही झाकण टाकलं, शिजू दे 10-15 मिनटं, 10 मिनटं शिजणार. नंतर मग आंब्याची कैरी, आंबा टाकीन त्याच्यात आणि वाटण टाकणार आहे थोडा 5-10 मिनिटांनी शिजल्यानंतर.
मस्त आता उकळी आलंय, शिजलेत पण लगेच 5 मिनिटात. मग
तर त्याच्यात आंबा टाकते, आंब्याच्या 7-8 फोडी.
टाक टाक.
मस्त आंबट चिंबट.
आंबा टाकला, आता खोबरा वाटण टाकते थोडा, जास्त नाही टाकत.
हा.
जास्त टाकला तर मग ते एकदम खोबरा खोबरा लागतं.
सिद्धूने माणसाने काय आणलं?
तिने मच्छी आणले, पोपट मासा. कोणीशी भांडण करून आली.
असं ठेवायचं का?
थोडी वाफ जाऊ दे काय त्याच्यासाठी.
5-10 मिनटं शिजवल्यात मम्मीने, आता शिजलेल्या आहेत त्या चिंबोऱ्या.
10 मिनिट.
मस्त तोंडाला पाणी सुटलं. तर जेवू मस्त आता. रस्सा बिस्सा बघ कसला झालाय.
रस्सा.
मस्त तरतरीत.
आंब्याचे कपचे एकदम हे झाले त्याच्यात. बघ कसं झालंय सांग.
एक नंबर काम भारी.
मस्त झालेलं आहे, छान एकदम आंबट चिंबट. असं वाटतंय खातच राहायचं.
खा.
मला एकतर भूक लागले सकाळपासून डबे बनवून बनवून.
चला, आजची रेसिपी मम्मीची. तर पहिला चिंबोऱ्या खातो, नंतर ब्लॉग बनवतो. मला आज भूक लागले. भेटूया.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.